प्रक्रिया नाही नाही तुम्ही प्रक्रिया राबवल्यानंतर आम्हाला ऑब्जेक्शन नाही, आमची या प्रक्रियेवर ऑब्जेक्शन आहे.
कुठली कुठली प्रक्रिया असेल ना,
तुम्ही जे नियम सांगताय की एक एखाद्या प्रभागात जर थेट महिला झालेली असेल तर परत तुम्ही तिथं थेट महिला कसं काढू शकता? चोवीस नंबर प्रभागात एस सी पुरुष झाला, त्याच्यानंतर एस टी महिला थेट निघाली तिथं, आणि परत चोवीस चोवीस नंबर प्रभागात ओबीसी महिला थेट कशी काढू शकता आपण? बरं, ती एकाच प्रभागात का निघू शकते? आम्हाला ओबीसी महिला पुरुष या या वाद याचा वाद नाहीये. सगळ्या जसे सोडती चिठ्ठीत निघतात तशी चोवीस नंबर डायरेक्ट थेट का काढताय तुम्ही? ती पण चिठ्ठीत व्हायला पाहिजे. आणि तुम्ही नियम सांगताय की थेट जर निघाली असेल एकच थेट काढली पाहिजे ना, एका प्रभागात दोन दोन थेट महिला कसा काढता तुम्ही? बरं, आम्हाला त्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल नाही, ते ओबीसीचं आरक्षण इथं महिला झाली तर कुठे तर पुरुष होईल त्याबद्दल नाही, ओपन व्हावा का हे नाही. आपली ही प्रक्रिया आपण जी राबवता ही चुकीची, ही आपल्या निदर्शनास आम्हाला आणून द्यायची की आपण ही प्रक्रिया चुकीची, तुम्ही जे नियम सांगताय तेच नियम तुम्ही पाळत नाही. बरं, आता आम्ही हे जे बोलतो हे राज्य निव सर नाही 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 सर सर वाद वादविवाद नाही साहेब, आम्ही.
समजलं मला त्याच्यामध्ये बघा, ऐकून घ्या. हे बघा, मी हे बघा, इथं वादविवाद स्पर्धा नाहीये. माझं एवढं म्हणणं आहे, अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या.